नमस्कार मंडळी, मी प्रणाली कुराडे Star Media मराठीवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्राची हास्य जत्रा आपल्या भेटीला येणार आहे आणि त्यातीलच दिग्गज कॉमेडियन, कॉमेडीचे वीर आज तिघही आज आपल्यासोबत आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात?
Thank you, thank you. बस बस, खूप छान आहे.
हो, खूप खूप मस्त, छान. आम्ही वाट बघतोय, आता उद्या स्किट करायचं आहे, आमचं खूप टेन्शन आहे.
<laughs> तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पत्रकार ब- मित्रांनो आणि मैत्रिणींनो, खूप स्वागत आहे. कारण दरवेळेला तुम्ही येता आणि अ, तुमच्यासाठी काहीतरी वेगळं अ, होत नाही, पण आज आमच्या संपूर्ण पी आर टीमने खूप छान व्यवस्था ठेवली तुमची आणि मला त्याचा आनंद वाटला की तुम्ही सुद्धा खूप एन्जॉय केला त्यातला. म्हणजे कार्य ह्या कार्यक्रमाचा पहिला दिवस म्हणताय नाही, खूप अ, मनात हुरहुर होती हा कार्यक्रम, कारण आम्हाला त्यावेळेला माहित नव्हतं ना किती शोज होतील, किती प्रयोग होतील याचे किंवा किती एपिसोड होतील हे माहित नव्हतं. त्यामुळे जोड्या सुद्धा नवीन होत्या, काही अशी जण होती की त्यांच्यावर आम्ही कधी कामच केलेलं नव्हतं. अर्ध्या कास्टबरोबर काम केलेलं, अर्ध्या आम्ही एकत्र काम केलेलं होतं, पण अशी काही मंडळी होती ज्यांच्यावर फर्स्ट टाइम काम करत होतो, त्यांना स्क्रॅच पासून ग्रूम करायचं होतं. मग ते आम्ही सगळ्यांनी केलं, सचिन मोठे, सचिन गोस्वामी या सरांनी केलं. आणि मग त्यावेळेला ती हुरहुर हळूहळू कमी झाली जसं जसे एपिसोड झाले. आणि सगळ्यात महत्वाचं लोकांचा प्रतिसाद तो जेव्हा मिळाला, येस thank you या, हे जे प्रेम असतं, आता ईशा डे मध्येच मला पाणी देऊन गेल्या, अं, हे प्रेम आहे याच्यामुळेच माझ्या मते हास्य जत्रा अं, अजूनही सुरू आहे जोरात. तर तो दिवस मला खरंच आठवतोय, कारण अं, आज आणि आठवण्याचं कारण असं आहे की आज जवळजवळ आठशे सत्तावीस एपिसोड झालेले आहेत आमचे. त्यामुळे पहिला एपिसोड सहा वर्षांपूर्वी आणि त्यानंतर आलेला पॅन्डेमिक, आणि त्या पॅन्डेमिकमध्ये आम्ही सगळ्यांनी आमची घरं सोडून आम्ही तिकडे अ, दमणला जाऊन काम केलेलं होतं. जवळजवळ चार महिने आम्ही त्या बंद हॉटेलमध्ये होतो. एवढ्यासाठी केलं की लोकांना नवीन एपिसोड दिले जावेत, लोकांचं मनोरंजन व्हावं यासाठी. तो दिवस कसा विसरून चालेल.
नक्कीच अरुण दादा आणि दादा, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
हा, पहिला दिवस म्हणजे तेच की आता काय होणार आहे या शोचं, की आम्ही आता नवीन शो घेतलाय, त्याची सुरुवात कशी होणार आहे, काय करायचं. तर गोस्वामी सर आहेत म्हटल्यानंतर अर्धा अधिक टेन्शन आमचं कमी झालं होतं की ते खूप छान सांगतात, म्हणजे एखादं स्किट काय होणार आहे, त्याचं कसं होणार आहे, ते खूप छान. आजही हे स्किट जेव्हा आमच्याकडे येतं ते आम्ही वाचतो, वाचून तिकडे आम्ही ओपीडीला जातो, ओपीडी म्हणजे रिडिंगला जातो, तेव्हा आम्ही वाचतो. म्हणजे मला तर आजही स्क्रिप्ट वाचता येत नाही, मी नुसतं वाचत असतो, हे व्यवस्थित वाचत असतात, मला स्क्रिप्ट वाचत येत नाही.
प्रामाणिक आहे.
पण मग मी मला रिहर्सल समजून घेतो, करून घेतो आणि मग जेव्हा माझं परफॉर्म होतो तेव्हा मी प्रयत्न करतो की जास्तीत जास्त चांगला कसा होईल याच्यासाठी.
अं, कसं आहे म्हणजे अं, पहिला दिवस असं मला सांगायचं की नाटक असो, सिनेमा असो, हे शो कॉमेडी शो असो, जेव्हा आपण पहिल्यांदा एखाद्या गोष्टी सुरुवात करतो तर सगळे शंभर टक्के प्रयत्न करून आपण सक्सेस होऊ हा तर प्रत्येक जण प्रयत्न करतो. त्याच पद्धतीने आमचं सुरू झालं. पण इथे शंभर टक्के प्रयत्न म्हणजे काय, ही जी मंडळी आहे, सचिन गोस्वामी, सचिन मोरे, समीर होता, प्रसाद होता, यांनी ज्या पद्धतीत हे जोड वेगवेगळ्या कल्पना सुचत गेल्या, काहीतरी क्रिएटिव्ह होत गेलं, चांगला त्याच्या पाठीमागे कामाचा अनुभव चांगला होता, त्या कामातून हे सगळं निर्माण झालं. आणि इतक्या वर्षाची तपश्चर्या, इतक्या वर्षाची तपश्चर्या, कामाचा अनुभव हा हास्य जत्रेमध्ये होतो.
नक्कीच.
ही मुळात गोष्ट कशी आहे, प्रयत्न तर शंभर टक्के सगळेच करतात ना, प्रत्येक नवीन प्रोजेक्टमध्ये करतात, पण ह्याच्यामध्ये असं झालं की सातत्य आणि नवीन नवीन आपण काय देऊ शकतो इकडे जास्त कल होता. काहीतरी वेगळं घडलं पाहिजे आजच्या कॉम्पिटिशन मध्ये. द्या, आपण तेच देतो पण काहीतरी त्याच्यात नवीन द्यावं, हा प्रत्येक जण प्रयत्न करत होता. आज तुम्हाला इकडे बघायला मिळते, आज इथे संपूर्ण जी आमची टीम आहे, टेक्निकल पासून कलाकार सगळे खेळमिळचं वातावरण आहे, सगळे एक कुटुंबासारखे आहे. तेव्हा होते, आजही तशीच आहे. म्हणून हा शो इतका पॉप्युलर झाला आणि शो पॉप्युलर झाला आणि लोक एवढे आमच्यावर प्रेम करायला लागले, म्हणून तर आमची आणखी जबाबदारी वाढली की आपण आणखी चांगलं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून ही चिकाटी, ही जिद्द आमची सगळ्यांना दिसते. जो पहिला दिवस ज्या ती जी मेहनत करत होती ते आजही तेवढीच मेहनत करतो आम्ही. म्हणजे आता मेहनतीमध्ये कमी नाही, आता सक्सेस झालाय म्हणून आता आपण कमी करूया असं अजिबात नाही, उलट जास्त आम्ही डबल किट.
हा, एक स्किट संपलं की उद्याच स्किट अजून वेगळं असतं.
आणि आमचं शूटिंग संपलं की आमचे सगळे लेखक टीम ते बसतात, अरे आता काहीतरी वेगळं करूया, आणखी काय करता येईल, म्हणून हे सक्सेस.
अच्छा. अच्छा.
म्हणून पहिला दिवस असो किंवा आजचा दिवस असो, आम्हाला सगळे दिवस सारखे आहेत. आणि सगळ्या दिवशी आमची तीच
नक्कीच. मी आता एक खूप छान छोटासा असा सेगमेंट घेणार आहे. तो सेगमेंट असा असणार आहे की मी तुम्हाला फोटो दाखवणार, तुम्ही त्यांची ऍक्टिंग करून दाखवायची आणि दोघांपैकी कोणी एकाने ओळखायचं.
आमची आम्हाला करता येत नाही आता.
<laughs> तुम्ही दोघांनी ओळखायचं.
अच्छा तू करायचं. नाही, हा दाखवला ते आपण ओळखायचे.
हिची
हो,
हा,
हॅलो अलेक्सा.
प्रियदर्शनी इंदलकर.
प्रियदर्शिनी.
अच्छा,
Arun Kadam. आता तू बघ,
आता तू बघ, करून दाखव,
हा हो,
दिसलं का
दाखव
हा, कोणाला दाखवायची?
आम्हाला दोघांना?
दोघांना पण, दोघं पण ओळखणार.
अच्छा दाखवायची. हा हा हा. बुम बुम चिक्की चिक्की.
नाही नाही, परत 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 एकदा करू.
हे हे नाही, हे नाही, परत करून दाखव, परत करून दाखव. हे नाही, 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 हे आम्हाला कळलंच नाही, हे वेगळं आहे काहीतरी.
आणि नाही, मला खरंच नाही, परत करून दे, एकदा परत करून दाखव. नाही नाही नाही, एक सेकंड कर ना.
परत करून दाखव.
हे प्रियदर्शनी नाही, एक मिनिट कर कर.
नाही, कर, कर.
नाही नाही.
अरे थांब ना, अरे कर, करून दाखव ना.
नाही, नाही. करा.
प्रथमेश, प्रथमेश, प्रथमेश ना.
ए, प्रथमेश, प्रथमेश. हा.
ए यार, करून दाखव ना एक मिनिट.
करून दाखव ना.
करून दाखव ना, करून दाखव, दाखव, दाखव.
मला नीट नाही, तू नीट करून दाखव मला. प्रथमेश शिवलकर, प्रथमेश शिवलकर.
मोबाईलवर नको, मोबाईलवर नको.
नाही नाही, एकदा कर, एकदा कर. हा
अरे
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही.
कर ना, ओळखू तर दे ना यार.
नाही, त्या दोघांना ओळखायचंय करून
ओळखायला नको का?
अरे
दाखवा.
कबूल आहे की नाही ओळखायचं?
हा हा
अरे माहिती आहे, नाटक करताय ते.
अरे नाही, खरंच नाही माहिती मला.
नाही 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 एक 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 परत एकदा कर.
एक- एकदा नीट करून दाखव,
हा
ऐक, ऐक.
एकदा नीट कर.
एकदा एकदा कर कर.
नाही नाही आता नाही.
नाही नाही कर ना, असं ते याला काय,
हे बघितलं तुम्ही,
एकदा करून दाखव, ओळखायला लागणार नाही.
एकदा
रूल होता त्यांनी करून दाखवायचं, आम्ही ओळखणार.
मी दोनदा करू दाखव, दोनदा दाखवला.
तो नीट करूनच दाखवत नाहीये. अरे पण आम्हाला नाही ओळखता येते. दाखव
करून दाखव ना, असं काय, एकदा एकदा दाखव. हा चल, हा चल, हा कसं आहे?
कर, एकदा एकदा कर, फायनल कर.
हा
रसिको, मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो, असं कुठलं कॅरेक्टर आहे जे बुम बुम हा हे असं कुठलं कॅरेक्टर करतं मला तुम्ही सांगा. एस एम एस करा, खाली तिथे मेसेज टाका, ओळखा. काय
मला वाटतं Arun Kadam आहे.
मुलांनो,
नम्रता आवटे मुळांवर.
नक्कीच. अ, जाता जाता एक शेवटचा प्रश्न घेईल फक्त. आतापर्यंत तुमच्या लक्षात राहणारं आणि तुम अ, तुमच्या आयुष्यात एक जागलेलं कॅरेक्टर असं तिघांचंही कुठलं आहे ते आयुष्यभर तुमच्या लक्षात राहील?
मी माझं कॅरेक्टर केलं होतं एक चार्ली चॅपलिन, ते मला आयुष्यभर लक्षात राहील, कारण चार्ली चॅपलिन माझं दैवत आहे.
मी अं, भोजपुरीमध्ये नेपाळी केली.
ऍक्च्युली तुझ्या नाही, आमच्याच लक्षात आहे.
सर्व प्रेक्षकांच्या पण लक्षात राहील. दादा, तुझं कोणतं आहे?
मला मी अरुण बरोबर ना आम्ही दोघं म्हातारे होतो, तर मला हा म्हणाला होता की तुझं वय काय, तर मी म्हणतो बहात्तर. पण तसं तू कॅरेक्टर पकडलं नाही आहेस. तो डायलॉग मस्त होता, गोस्वामी सरांनी दिलेली ऍडिशन. पण कॅरेक्टर पकडलं तर मला डायलॉग येणार नाही, आणि डायलॉग पडला तर मला कॅरेक्टर पकडता येणार नाही, आणि ते आहे तसं मला करा.
त्यामुळे तुम्ही आहे तसं करा.
मग सर म्हणाले तू आहे तसंच कर, फक्त मी केस पांढरे लावले होते, बाकी मी आहे तसाच केलं होता. पण त्यातली गंमत सांगतो, मला कॅरेक्टर फार आवडलं. त्याच्या मित्राचा मी कॅरेक्टर केला होता आणि ते मला इतकं अजूनही मला स्किट कधी मला आठवलं तर मला रडायला येतं, कारण वाढदिवस असतो आणि ते मुलं मुलांना त्याला सांगायचं नसतं, मुलं आपलं त्याचा वाढदिवस साजरा करतात की नाही.
लक्षात आहे. हो.
आणि अरुणच्या स्टाईलनेच अरुणने काम केलेलं, जरी वीग लावला वगैरे तर तो काही नाहीये, पण शेवटची दोन चार वाक्य ओरडूनच बोलला होता, पण डोळ्यातनं पाणी आलं होतं इतकं फार. म्हणून मला त्याच्या त्या मित्राचं कॅरेक्टर फार आवडलं आणि त्या डायलॉगमुळे.
नक्कीच.